खूप काही अन्याय झालेला आहे आमच्यावरती. आमचे बाबा टेन्शननी गेलेले आहेत. पोलिसांनी आम्हाला विनाकारण, काही आमची चूक नसताना आम्हाला टेन्शन दिलं बाबांना आणि बाबा टेन्शननी मृत्यू पावलेले आहेत. खूप काही पश्चाताप आहे. हे बाकी काही करण्यापेक्षा मला असं वाटतं, माझ्या नातवाला अटक केली, त्याच्या टेन्शननी ते गेले, तसे त्यांच्यावरून मला पण जर न्यालं ना तर चांगलं होईल. इतका त्रास दिला पोलिसांनी.
आजी, हा विषय माझ्या आता कानावर आला आहे. तुम्ही पण माझी तक्रार केलेली आहे.
हो.
पोलिसांची याच्यामध्ये जर चूक असेल तर पोलिसांची चौकशी लावेल, तुम्हाला न्याय मिळवून देतो.
हो.
आणि पोलिसांचं काम आहे की याच्यामध्ये समन्वय साधायचा, सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकून घ्यायचं.
हो.
आणि अटक हा त्याच्यावरचा हे नाही, पर्याय नाहीये. त्याच्यावर समजा सगळ्या सर्वसामान्य जनता आणि त्या जनतेचे असलेले निर्णय.
हो.
शेवटी भांडणं ही प्रत्येकाच्या घराघरामध्ये वाटपाची आहे, शेतीची आहे.
आहे.
परंतु त्याच्यामध्ये अशा पद्धतीने जर समजा पोलिसांकडून जर काही हलगर्जीपणा झाला असेल तर मी त्याची तातडीने चौकशी लागेल आणि न्याय मिळवला जाईल. इथे शिवभूमीमध्ये मी स्वतः आमदार जातीने चौकशी करेल, तुम्ही काळजी करू नका.